नमस्कार. आज आपण एका अत्यंत रंजक आणि तितक्याच महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, कंचन आणि कामिनी. भारतीय आध्यात्मिक परंपरेत किंवा संतांच्या बोलण्यात हे शब्द आपण सतत ऐकतो, पण अनेकांना प्रश्न पडतो की याचा नेमका अर्थ काय? म्हणजे खरंच फक्त सोनं आणि स्त्री इतकाच आहे का?
बरोबर.
आजच्या आपल्या या विशेष चर्चेचा उद्देश आहे या संकल्पनेचा जरा सखोल विचार करणं. कंचन आणि कामिनी म्हणजे काय, यामागे काय कथा किंवा काय शिकवण आहे आणि आजच्या काळात विशेषतः जे साधना करतात किंवा अधिक सजग, अवेअर जीवन जगू इच्छितात त्यांच्यासाठी याचं काय महत्त्व आहे, हे आपण जाणून घेऊया.
हो.
आपल्याकडे याबद्दल एक पारंपरिक कथा आहे आणि काही थोर आध्यात्मिक गुरूंनी दिलेलं स्पष्टीकरण पण आहे. चला तर मग याचा मिळून उलगडा करूया. Let's explore this together.
अगदी बरोबर. ही संकल्पना आहे ना, ती वरवर दिसते तितकी साधी नाहीये. ती केवळ सोनं आणि स्त्री यांच्या भौतिक रूपापुरती मर्यादित नाहीये. यामागे मानवी स्वभावाचे दोन मोठे पैलू आणि आध्यात्मिक मार्गातले सर्वात मोठे अडथळे म्हणता येतील त्याचे संकेत दडलेले आहेत. याचा थेट संबंध माया आणि संसार चक्राशी जोडलेला आहे. माया म्हणजे केवळ भ्रम, इल्युजन नाही, तर ती एक अशी शक्ती आहे जी आपल्याला जगाच्या अनुभवांमध्ये, आकर्षणांमध्ये गुंतवून ठेवते. आणि संसारचक्र म्हणजे काय, तर इच्छा आणि कर्मामुळे, ॲक्शन्समुळे जन्म मृत्यूच्या न संपणाऱ्या फेऱ्यात अडकून राहणं. तर कंचन आणि कामिनी हे या चक्राला गती देणारे दोन मुख्य घटक मानले जातात.
सुरुवात त्या पारंपरिक कथेने करूया का, जी या संकल्पनेला खूप छान स्पष्ट करते असं वाटतं. एका तरुण योगीची गोष्ट आहे, जो सर्वसंग परित्याग करून, म्हणजे सगळं सोडून, देवाच्या साधनेत एका घनदाट जंगलात रमून गेला होता. विचार करा, म्हणजे घनदाट जंगल, शांतता, तिथे हा योगी तपश्चर्या करतोय. कंदमुळे खाऊन, नदीचं पाणी पिऊन, सतत देवाच्या नामाचा जप आणि ध्यान यात तो पूर्णपणे मग्न आहे. त्याचं हृदय शुद्ध होतं, मन अगदी स्थिर झालेलं. म्हणतात की त्याची ही कठोर तपश्चर्या पाहून देवसुद्धा प्रसन्न झाले होते.
पण माया, जिला आपण एक प्रकारे कॉस्मिक इल्युजन किंवा डिवाइन प्ले म्हणू शकतो, ती शक्ती.
हो, ती शक्ती जरा अस्वस्थ झाली. तिला वाटलं, अरे हा तरुण तर माझ्या मोहाच्या जाळ्याच्या पलीकडे जातोय, याची परीक्षा घ्यायलाच हवी. म्हणून मग मायेने आपल्या दोन अत्यंत प्रभावी शक्तींना, दोन रूपांना त्या योगीकडे पाठवलं. पहिली होती कंचन, म्हणजे अक्षरशः सोनं, संपत्तीचं मूर्त रूप. ती अशी तेजपुंज होती की जणू सूर्यच खाली उतरलाय.
सोबत हिरे, माणिक, मोती, दागिने असं सगळं ऐश्वर्य घेऊन ती आली. आणि दुसरी होती कामिनी, म्हणजे इच्छा, वासना, मोहक स्त्रीचं रूप. ती इतकी सुंदर आणि आकर्षक होती की काय म्हणतात त्याला, तिचं वर्णन करणंही कठीण. तिचं हास्य, तिचे डोळे, तिचा आवाज सगळंच मोहून टाकणारं. या दोघी मिळून त्या योगीजवळ पोचल्या. पहिली आली कंचन. तिने योगीसमोर सोन्या नाण्यांचे, रत्नांचे ढीग रचले आणि म्हणाली, हे महान योगी, या संपत्तीकडे बघ. याने तू भव्य मंदिरं बांधू शकतोस, हजारो भुक्याल्यांना अन्न देऊ शकतोस, मोठमोठी धर्मशाळा उघडू शकतोस. लोक तुला देव मानतील, राजा महाराजांकडून तुला सन्मान मिळेल. या जंगलात स्वतःला त्रास देत आयुष्य का वाया घालवतोस? मला स्वीकार आणि जगात कीर्ती मिळव. हे ऐकून क्षणभर, अगदी एका क्षणासाठी त्या योगीचं मन विचलित झालं. त्याला वाटलं, अरे खरंच की या संपत्तीतून किती चांगली कामं करता येतील.
इथे थांबायला हवं थोडं. हे खूप महत्वाचं आहे. कंचन म्हणजे केवळ सोनं नाहीये, तर संपत्तीतून मिळणारी सत्ता, पॉवर, प्रतिष्ठा, स्टेटस आणि मी काहीतरी चांगलं करू शकतो हा सूक्ष्म अहंकार, सटल इगो सुद्धा आहे.
हो, बरोबर.
हा मोह खूप फसवा असतो, कारण तो चांगल्या कामाच्या नावाखाली येतो. लोभ, ग्रीड इथे केवळ पैशाचा नाहीये, तर नाव, प्रसिद्धी आणि काहीतरी करण्याचाही आहे.
अगदी बरोबर. पण त्याच क्षणी योगीला आपल्या गुरूंचे शब्द आठवले. बाळा, सोनं हे अग्नीसारखं आहे. त्याला आसक्तीने स्पर्श करशील तर तुझा आत्मा जळून जाईल. खरी भूक केवळ देवाचं नाम भागवतं, संपत्ती नाही. हे आठवताच योगीने डोळे घट्ट मिटून घेतले आणि खोल श्वासासोबत ओमचा जप सुरू केला. जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा कंचनची ती दिपवून टाकणारी चमक फिकी पडली होती आणि ती हळूहळू हवेत विरून गेली. संपत्तीचा मोह किती शक्तिशाली असू शकतो आणि त्यावर मात करण्यासाठी किती आंतरिक सजगता, अवेअरनेस आणि विवेक, डिस्क्रिमिनेशन लागतो हे यातून दिसतं.
खरंय.
कंचन गेल्यावर मग आली कामिनी. अत्यंत मोहक रूप धारण करून हळूच हसत ती योगीजवळ आली आणि मधुर आवाजात म्हणाली, हे तपस्वी, तू किती तरुण आणि सुंदर आहेस. हे आयुष्य, ही तारुण्याची शक्ती, हा निसर्गाने दिलेला आनंद, हे सगळं या कोरड्या साधनेत का वाया घालवतो आहेस?
हो.
निसर्गाने दिलेल्या या सुंदर भेटीला असा नकार का देतोस? तिच्या शब्दात, तिच्या स्पर्शात, तिच्या सुगंधात एक विलक्षण जादू होती. तिच्या बोलण्याने योगीच्या हृदयात क्षणभरासाठी इच्छेची, कामनेची, डिझायर किंवा लस्टची एक ज्योत पेटलीच. त्याचा श्वासही क्षणभरासाठी अस्थिर झाला.
आणि ही परीक्षा कंचनपेक्षाही जास्त सूक्ष्म, सटल आणि शक्तिशाली मानली जाते.
खरं आहे.
कारण कामिनी म्हणजे केवळ बाह्यस्त्रीचं आकर्षण नाही, तर आपल्या आतल्याच वासना, लस्ट, इंद्रिय सुखाची सेन्शुअल प्लेजरची ओढ आणि भावनिक जोडलेपणाची, इमोशनल अटॅचमेंटची गरज यांचं प्रतीक आहे. ही ओढ नैसर्गिक आहे, पण जेव्हा ती साधनेच्या मार्गात अडथळा बनते तेव्हा ती कामिनी ठरते. इथे गंमत अशी आहे की योगी तिला थेट नाकारत नाही.
अगदी. त्याला पुन्हा गुरूंची शिकवण आठवली, स्त्री केवळ देह नाही, ती तर साक्षात आदिशक्ती आहे, डिव्हाइन मदर आहे.
हो.
तिच्याकडे केवळ उपभोगाची वस्तू म्हणून पाहणं म्हणजे मायेच्या जाळ्यात अडकणं. पण तिच्यातील त्या दैवी तत्वाला, त्या शक्तीला ओळखणं आणि तिला वंदन करणं म्हणजे मुक्त होणं. हे स्मरण होताच योगीच्या मनातली ती इच्छेची ज्योत विझली आणि तिच्या जागी आदराची भावना निर्माण झाली. त्याने कामिनीसमोर हात जोडले आणि अत्यंत शांतपणे म्हणाला, आई, मी तुझ्यामध्ये त्या शाश्वत शक्तीचं रूप पाहतो आहे, जी या सृष्टीला चालवते. मला भक्ती दे, मोह नाही.
वा.
हे निर्मळ शब्द ऐकून कामिनीचं ते मोहक सौंदर्य हळूहळू विरून गेलं आणि तीसुद्धा अदृश्य झाली.
खूप सुंदर.
जेव्हा कंचन आणि कामिनी दोघीही निघून गेल्या, तेव्हा योगी आपल्या ध्यानात शांतपणे बसून राहिला. म्हणतात की तेव्हा माया स्वतः त्याच्यासमोर प्रकट झाली. तिने योगीला वंदन केलं आणि म्हणाली, बाळा, तू माझ्या दोन सर्वात मोठ्या आणि शक्तिशाली बंधनांवर, लोभ म्हणजे ग्रीड आणि काम म्हणजे लस्ट किंवा डिझायर, विजय मिळवला आहेस. फार कमी लोक हे करू शकतात. आजपासून तू खऱ्या अर्थाने माझ्या प्रभावाच्या पलीकडे गेला आहेस, तू मुक्त आहेस. त्या योगीला तेव्हा जो अनुभव आला तो शब्दांच्या पलीकडचा होता. त्याला जाणवलं की संपत्ती, कंचन आणि इच्छा, कामिनी स्वतःहून वाईट नाहीयेत.
बरोबर.
पण अज्ञानाने, इग्नोरन्स आणि आसक्तीने, अटॅचमेंटने त्यांच्या मागे धावल्यास ते आत्म्याला बांधतात. पण जर त्यांना योग्य दृष्टीने पाहिलं, संपत्तीला सेवेचं साधन आणि इच्छेला किंवा आकर्षणाला दैवी शक्तीचं रूप मानलं, तर तेच मुक्तीचं कारणही बनू शकतात.
ही कथा खरोखरच खूप बोधप्रद, इन्साइटफुल आहे. पण पुन्हा एकदा लक्षात घेऊया, ही कुठल्या एका विशिष्ट पुराणातील अधिकृत कथा म्हणून सापडत नाही. हा एक टीचिंग मेटफर आहे, म्हणजे शिकवण्यासाठी वापरलेले एक प्रभावी रूपक.
अच्छा, एक प्रतीक.
हो, एक प्रतीक, जे भारतीय संत, विशेषतः वेदांत आणि भक्ती परंपरेत वारंवार वापरलं गेलं आहे.
वेदांत भक्ती
तर याचं प्रतिकात्मक अर्थ काय? कंचन म्हणजे केवळ सोनं किंवा पैसा नाही, तर व्यापक अर्थाने सर्व प्रकारची भौतिक संपत्ती, मटेरियल वेल्थ, सत्ता, पॉवर, प्रतिष्ठा, स्टेटस आणि या सर्वांशी जोडलेला लोभ, आणि आसक्ती, ओके.
ग्रीड अटॅचमेंट.
आणि कामिनी म्हणजे केवळ स्त्री नाही, तर सर्व प्रकारचं कामुक आकर्षण, लस्ट, इंद्रिय सुख, सेन्शुअल प्लेजर आणि त्यातून निर्माण होणारी वासना, डिसायर. या दोन्ही मिळून मायेचे, म्हणजे आपल्याला जगात अडकवून ठेवणाऱ्या शक्तीचे दोन प्रमुख पाश मानले जातात. हेच ते अडथळे आहेत जे साधकाला आत्मसाक्षात्कारापासून, सेल्फ रिअलायझेशनपासून दूर ठेवतात आणि संसार चक्रात, म्हणजेच त्या जन्ममृत्यूच्या न संपणाऱ्या फेऱ्यात फिरवत ठेवतात.
हो, आणि अनेक महान संतांनी, गुरूंनी याबद्दल खूप स्पष्टपणे सांगितलं आहे. श्रीरामकृष्ण परमहंस तर त्यांच्या बोलण्यात सतत म्हणायचे की टाका आणि माटी, माटी आणि टाका, म्हणजे पैसा माती समान आहे.
अगदी.
ते नेहमी सांगायचे की कंचन आणि कामिनी या दोन मोठ्या साखळ्या आहेत, ज्या माणसाला परमेश्वरापासून दूर नेतात आणि जगाशी घट्ट बांधून ठेवतात. त्यांनी आपल्या तरुण शिष्यांना, विशेषतः ज्यांना संन्यास घ्यायचा होता, त्यांना या दोन मोहांपासून अत्यंत सावध राहायला सांगितलं होतं. त्यांची एक प्रसिद्ध गोष्ट आहे ना, की त्यांनी एकदा सहज एका नाण्याला स्पर्श केला तर त्यांना अक्षरशः विजेचा धक्का बसावं तसा भास झाला आणि हात भाजल्यासारखं वाटलं.
हो हो
इतकी त्यांनी मनाला संपत्तीला विष मानण्याची सवय लावली होती.
बरोबर. आणि स्त्रियांकडे पाहताना ते नेहमी त्यांच्या जगज्जननीचं, डिवाइन मदरचं रूप पाहत असत. त्यांच्यासाठी कोणतीही स्त्री ही उपभोगाची वस्तू नव्हतीच, तर साक्षात देवीचं रूप होती. हा दृष्टिकोन महत्वाचा आहे.
खरंय.
इतकंच नाही, तर आपल्या महाराष्ट्रातील संत तुकाराम महाराज म्हणतात, "कामिनी देवावरी दृष्टी, म्हणून फिरविली पाठपोटी." म्हणजे कामिनीमुळे, इथे अर्थ आहे मोह किंवा वासना, देव दिसत नाही म्हणून माणूस देवाकडे पाठ फिरवतो. संत कबीर, तुलसीदास, अगदी ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा अप्रत्यक्षपणे का होईना, पण या आसक्तीच्या धोक्यांबद्दल सांगितलं आहे. वेदांताच्या दृष्टीनं पाहिलं तर हे कंचन आणि कामिनी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून काम म्हणजे तीव्र इच्छा, डिझायर आणि लोभ म्हणजे हव्यास, ग्रीड आहेत. हां, जे आपल्या षड्रिपूंमधले, म्हणजे सहा आंतरिक शत्रू, सिक्स इनर एनिमीज, यातले दोन प्रमुख आणि मूळ शत्रू मानले जातात.
कोणते आहेत ते सहा शत्रू? थोडं स्पष्ट कराल का?
नक्कीच. षड्रिपू म्हणजे काम, लस्ट, डिझायर, क्रोध, अँगर, लोभ, ग्रीड, मोह, डिल्युजन, अटॅचमेंट, मद, प्राईड, ॲरोगन्स आणि मत्सर, जेलसी, एनवी. हे सहा आपल्या आतले शत्रू आहेत, जे आपल्याला शांत आणि आनंदी राहू देत नाहीत.
यातही काम आणि लोभ हे जास्त मूलभूत मानले जातात, कारण अनेकदा बाकीचे विकार यांच्यातूनच जन्माला येतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, हवी असलेली गोष्ट लोभामुळे मिळाली नाही की क्रोध येतो. आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल मोहामुळे कोणी काही बोललं की मत्सर वाटू शकतो.
आणि आपण इतिहासात किंवा पुराणातही याचे पडसाद पाहू शकतो, नाही का? जसं तुम्ही म्हणालात, मीराबाईंनी राजवैभव कंचन नाकारलं आणि फक्त कृष्णाच्या भक्तीत स्वतःला झोकून दिलं.
अगदी.
दुसरीकडे ऋषी विश्वामित्र एवढे मोठे तपस्वी असूनही स्वर्गातून आलेल्या अप्सरा मेनकेच्या मोहाला, कामिनीला बळी पडले आणि त्यांची तपश्चर्या भंग पावली. या कथा आपल्याला सांगतात की हा संघर्ष किती सनातन आणि सार्वत्रिक, युनिव्हर्सल आहे.
अगदी बरोबर. याचा आध्यात्मिक सार, स्पिरिच्युअल एसेन्स असा आहे की कंचन म्हणजे लक्ष्मीच्या बाह्य रूपाचं केवळ भौतिक समृद्धीचं आकर्षण आणि कामिनी म्हणजे शक्तीच्या केवळ कामुक किंवा मोहक रूपाचं आकर्षण. जर आपलं मन सतत या बाहेरच्या गोष्टींच्या मागे धावत राहिलं, पैसा, वस्तू, माणसं, इंद्रिय सुख, तर ते बहिर्मुख, आउटवर्ड फोकस्ड होऊन जातं. पण आत्मज्ञान किंवा ईश्वर प्राप्तीसाठी अंतर्मुख, इनवर्ड फोकस्ड होणं गरजेचं आहे. कंचन आणि कामिनी हे मनाला बाहेर खेचणारे, विचलित करणारे सर्वात मोठे अडथळे आहेत.
तर मग आत्ता कळीचा मुद्दा, आजच्या काळात आपल्यासारख्या सामान्य माणसांनी या सगळ्याचा काय अर्थ घ्यायचा? ही हजारो वर्षांपूर्वीची संकल्पना आजच्या धकाधकीच्या जीवनात, जिथे पैसा आवश्यक आहे आणि नातेसंबंध महत्वाचे आहेत, तिथे कशी लागू होते? आपण काही योगी नाही की जंगलात जाऊन बसू.
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि उत्तर त्या कथेच्या शेवटीच दडलेले आहे असं मला वाटतं. मुख्य संदेश हा नाहीये की संपत्ती वाईट आहे किंवा मानवी संबंध वाईट आहेत. संदेश हा आहे की त्यांच्याबद्दलची चुकीची दृष्टी आणि आसक्ती, अटॅचमेंट धोकादायक आहे. पैसा गरजेचा आहे, तो मिळवण्यासाठी प्रयत्न करणंही योग्य आहे. पण जेव्हा पैसा हेच ध्येय बनतं, जेव्हा पैशाचा हव्यास, ग्रीड सुटतो किंवा जेव्हा आपण आपलं मूल्य, सेल्फ वर्थ केवळ पैशांवरून ठरवतो, तेव्हा ती कंचन बाधा ठरते. त्याचप्रमाणे सौंदर्य, प्रेम, नातेसंबंध हे जीवनाचा भाग आहेत. पण जेव्हा आपण दुसऱ्या व्यक्तीकडे केवळ उपभोगाची वस्तू, ऑब्जेक्टिफिकेशन म्हणून पाहतो किंवा नात्यांमध्ये केवळ वासना, लस्ट किंवा अवास्तव अपेक्षा, अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स ठेवतो, तेव्हा ती कामिनी बंधनकारक ठरते.
म्हणजे दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे.
अगदी, एक्झॅक्टली. कथेच्या शेवटी योगी काय करतो? तो कंचनला लक्ष्मी म्हणून पाहतो, म्हणजे ईश्वरी कृपा, जी जगाच्या सेवेसाठी वापरायची आहे. आणि कामिनीला शक्ती म्हणून पाहतो, म्हणजे डिवाइन एनर्जी, जिचा आदर करायचा आहे, जी निर्मितीचं प्रतीक आहे. हा दृष्टिकोन बदलला की बंधन राहत नाही.
पैसा आला तर तो समाजासाठी, चांगल्या कामासाठी वापरावा, म्हणजे धर्म आणि अर्थाचा योग्य समतोल.
बरोबर.
नातेसंबंध असतील तर त्यात आदर, प्रेम आणि एकमेकांना वाढायला मदत करण्याची भावना असावी, म्हणजे काम आणि मोक्षाचा योग्य समतोल.
याला आपण एखादी सोपी उपमा देऊ शकतो का समजावून सांगायला? जसं तुम्ही म्हणाला होतात की आपण कर्माचं फळ कसं मिळतं हे बागेच्या उदाहरणातून समजावून सांगू शकतो, तसं इथे काही?
छान कल्पना आहे. आपण याला असं पाहू शकतो. समजा आपलं जीवन एक बाग आहे. कंचन म्हणजे बागेला आवश्यक असलेलं पाणी आणि खत, रिसोर्सेस. ते गरजेचं आहे, पण अति झालं तर झाडं सडून जातात. त्याचा हव्यास नको. आणि कामिनी म्हणजे बागेतली सुंदर फुलं किंवा फळं.
ओके.
त्यांचा सुगंध, सौंदर्य, गोडवा अनुभवायचा आहे, पण केवळ लोभाने ती ओरबाडून काढली किंवा फक्त त्यांच्या मोहात अडकून राहिलो तर बागेची मूळ निगा राखायला विसरून जाऊ. बागेची काळजी म्हणजे धर्म घेतली तर फुलं आणि फळं म्हणजे अर्थ आणि काम आपोआप मिळतात आणि समाधान म्हणजे मोक्ष मिळतं.
वा, छानच.
किंवा संगीताचं उदाहरण घ्या. जीवनात समतोल हवा, जसा संगीतात सुरांचा केवळ इच्छा म्हणजे कामिनी आणि लोभाचा म्हणजे कंचन यांचा गोंधळ, नॉईज नको.
हार्मनी असतो.
सुसंवादी, हार्मोनियस जीवन जगण्यासाठी हा विवेक, विजडम हवा.
हे खूप छान समजावून सांगितलं. पण आजच्या जगात या कंचन आणि कामिनीच्या परीक्षा नेमक्या कशा रूपात येतात? कारण आता कोणी सोन्याचे ढीग घेऊन किंवा अप्सरा बनून येत नाही आपल्यासमोर.
बरोबर. स्वरूप बदललं आहे. आजची कंचन कदाचित करिअरमधली जीवघेणी स्पर्धा, रॅटरेस, सतत जास्त पैसा, मोठी गाडी, मोठं घर मिळवण्याची धडपड किंवा सोशल मीडियावर किती लाईक्स, फॉलोअर्स आहेत यावरून स्वतःचं मूल्य ठरवणं हा असू शकतो.
खरंय.
कन्झ्युमरिझम म्हणजे सतत नवीन वस्तू विकत घेण्याची कधीही न संपणारी इच्छा, हा सुद्धा कंचनचाच एक आधुनिक अवतार आहे.
हो.
आणि आजची कामिनी कदाचित सोशल मीडियावर दिसणारं ते फिल्टर केलेलं वरवरचं परफेक्ट आयुष्य आणि सौंदर्य, ज्यामुळे आपल्या मनात तुलना, कंपॅरिझन आणि अतृप्ती, डिससॅटिस्फॅक्शन निर्माण होते.
हो, हे तर खूप होतं आजकाल.
किंवा नात्यांमधल्या अवास्तव अपेक्षा किंवा केवळ शारीरिक आकर्षणावर आधारलेले क्षणिक संबंध, हे सर्व कामिनीचे आधुनिक चेहरे असू शकतात.
येस.
या आधुनिक मोहांना ओळखणं आणि त्यांना सजगतेने, माइंडफुली, विवेकाने हाताळणं हे आजचं खरं आव्हान आहे. Awareness is the key here. सजगता असेल तरच आपण यातून मार्ग काढू शकतो.
सजगता.
आणि या सगळ्यातून एक अंतिम महत्वाचा विचार पुढे येतो, जो मला वाटतं खूप आश्वासक, होपफुल आहे.
सांगा ना.
बघा, त्या कथेत योगी कंचन आणि कामिनीचा नाश करत नाही, त्यांना संपवून टाकत नाही.
तो फक्त त्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो.
हो.
तो संपत्तीला सेवेचं साधन आणि आकर्षणाला शक्तीचं रूप मानतो. म्हणजे तो जगाचा त्याग करत नाही एका अर्थाने, तर जगाकडे पाहण्याची दृष्टी बदलतोय.
बरोबर.
मग प्रश्न असा आहे की आजच्या काळात आपल्यासारख्या सामान्य माणसाला जगाचा त्याग न करता, म्हणजे संन्यास न घेता, याच जगात राहून आपली कर्तव्य, ड्युटीज करत, त्यात सजगपणे सहभागी होऊन, म्हणजे आपल्या कामात, आपल्या मिळवलेल्या संपत्तीत कंचन आणि आपल्या मानवी संबंधांमध्ये कामिनी, तेच दैवी तत्व लक्ष्मी शक्ती पाहून आंतरिक स्वातंत्र्याचा, इनर फ्रीडमचा किंवा मुक्तीचा अनुभव घेता येऊ शकतो का?
म्हणजे जगात राहूनच पण त्यात न अडकता जगणं.
हो, कदाचित हाच खरा कर्मयोग, कर्मयोगा आहे, ज्याबद्दल भगवद्गीतेत सांगितलं आहे.
अच्छा.
कर्मयोग म्हणजे काय? तर जगात राहून आपली सर्व कर्तव्य उत्तम प्रकारे पार पाडून, पण फळाची आसक्ती, अटॅचमेंट टू रिझल्ट्स न ठेवता आणि त्या कर्मांना ईश्वराला अर्पण करून जगण्याची कला. तर विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की कंचन आणि कामिनीला शत्रू न मानता त्यांना योग्य दृष्टीने पाहून याच जगात राहून कर्मयोगाच्या मार्गाने आपणही ती आंतरिक मुक्ती अनुभवू शकतो का? This is something profound to reflect upon.
खरंच, हा विचार खूप खोल आणि सकारात्मक आहे. तर ही होती कंचन आणि कामिनी या गहन संकल्पनेवरील आपली आजची चर्चा. आशा आहे यातून आपल्याला काहीतरी नवीन दृष्टी मिळाली असेल, काही जुन्या संकल्पना एका नव्या आधुनिक प्रकाशात पाहता आल्या असतील.
नक्कीच.
आवाहन करत, जर तुम्हाला हे कंचन आणि कामिनीचं विश्लेषण, त्यातील प्राचीन कथा आणि आजच्या जीवनातील त्याचे संदर्भ आवडले असतील आणि जीवनातील या मायावी मोहांना समजून घेण्यास थोडी मदत झाली असेल, तर या चर्चेला एक थम्सअप, लाईक नक्की द्या.
हो.
ही माहिती, हा दृष्टिकोन तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, ज्यांना अशा विचारांची, अशा मार्गदर्शनाची गरज वाटू शकते, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे नक्की शेअर करा. आणि हो, आमच्या या ज्ञानयात्रेत जिथे आपण प्राचीन ज्ञानाला आधुनिक जीवनाशी जोडण्याचा प्रयत्न करतो, त्यात सतत सहभागी राहण्यासाठी आमच्या शोला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगदी.
तुमच्यासाठी आजच्या जगात कंचन आणि कामिनीचा अर्थ काय आहे? तुम्हाला कोणते आधुनिक मोह सर्वात जास्त आव्हान देतात आणि तुम्ही त्यांना कसं सामोरे जाता? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे विचार खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण हा संवाद आपल्या सगळ्यांचा मिळून आहे.
नक्की सांगा.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन, तितक्याच रंजक विषयासोबत. धन्यवाद.
धन्यवाद.